नमस्कार, आज आपण चटपटीत आणि वर्षभर टिकणारे आवळ्याचे लोणचे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण दोनशे ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपल्याला व्यवस्थित नीट करून घ्यायची आहे. यातील कचरा असेल तर तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. मोहरी व्यवस्थित नीट करून झाली की आपण ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूयात व याची फाईन अशी पावडर तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपली मोहरी व्यवस्थित पावडर फॉर्ममध्ये बारीक करून झालेली आहे. आता इथे मी एक बाउल घेतला व यामध्ये आपण लोणच्याचा मसाला तयार करणार आहोत. दोनशे ग्रॅम मोहरी वाटून घेतलेली आपण या बाउलमध्ये ॲड करूयात. आता इथे मी तीन चमचे मिरची पावडर घेतलेली आहे व यासोबतच दोन मोठे चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे. एक टेबलस्पून आपण हळद घेतलेली आहे. एक टेबलस्पून आपण हिंग ॲड करणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मसाले चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत व आपला लोणच्याचा मसाला एकदम रेडी आहे. अशा प्रकारे अचूक प्रमाणात जर तुम्ही मसाला तयार केला तर हे आवळ्याचं लोणचं अतिशय अप्रतिम असं लागतं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो आवळे पाण्याने स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आवळ्यामध्ये आपल्याला थोडंही पाणी राहू द्यायचं नाहीये. पाण्याने स्वच्छ धुवून आपण कॉटनच्या फडक्याने हे पुसून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण याची पातळ स्लाइसमध्ये हे कट करून घेणार आहोत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे आपली त्वचा, केस तसेच डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. नियमित आवळ्याचा समावेश आपल्या आहारात केल्यास अपचन, गॅस, ॲसिडिटी या समस्या दूर होतात. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास सुद्धा मदत होते. आवळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात औषधी गुणधर्मांचा समावेश आहे. तुम्ही कोणत्याही स्वरूपात आवळ्याचे सेवन केल्यास तुम्हाला केवळ लाभच मिळणार आहेत. तुम्ही आवळा कँडी, मोरांबा तसेच आवळ्याची चटणी व आवळ्याचे लोणचे देखील तुमच्या आहारामध्ये याचा समावेश करू शकता. व या सर्व रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. आपला आवळा व्यवस्थित स्लाइस करून झालेला आहे.
आता आपण लोणच्यासाठी जो मसाला तयार करून घेतलेला आहे यामध्ये आपण या आवळ्याच्या फोडी ॲड करणार आहोत. आता आपण लोणच्याच्या मसाल्यामध्ये या सर्व फोडी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून लोणच्याचा मसाला सर्व फोडींना व्यवस्थित लागेल. इथे मी एका कढईमध्ये साधारण तीन कप तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये एक टेबलस्पून मोहरीची फोडणी देणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. यासोबतच एक टेबलस्पून आपण इथे हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद ॲड करणार आहोत. तेल गरम झालं की मग आपण यामध्ये मोहरी, हिंग, हळद आणि मेथीदाण्याची फोडणी देणार आहोत व गॅसची फ्लेम बंद करून आपण हे तेल पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. कोणतंही लोणचं तयार करताना तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ते आपल्याला मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं तेल व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपला सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. पूर्णपणे थंड झालेलं तेल आता आपण या आवळ्याच्या फोडीवर ॲड करूयात. तेल आपल्याला जास्त घ्यायचं आहे, कारण आपलं हे लोणचं एक वर्षभर व्यवस्थित टिकतं, त्यामुळे आपल्याला इथे अडीच ते तीन कप तरी तेल व्यवस्थित घेतलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं व्यवस्थित टिकतं. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला लोणचं नेहमी काचेच्या भरणीमध्येच व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे. काचेची भरणीसुद्धा स्वच्छ धुवून उन्हामध्ये आपल्याला ती सुकवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपलं हे लोणचं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवून देऊयात. एक महिनाभर किंवा किमान पंधरा दिवस तरी आपल्याला हे लोणचं व्यवस्थित मुरू द्यायचं आहे. यानंतरच हे आपण खायला घेऊ शकतो. इथे मी काचेच्या भरणीमध्ये लोणचं व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. काचेच्या भरणीमध्ये भरल्यानंतर आपल्याला थोडीशी जागा ठेवून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या ह्या कच्च्या आवळ्याच्या फोडी आहेत याला थोडंसं पाणी सुटतं. त्यामुळे आपल्याला भरणीमध्ये पूर्णपणे पॅक करून हे लोणचं भरायचं नाहीये, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. एक पंधरा ते वीस दिवस लोणचं व्यवस्थित मुरलं की मग तुम्ही ते खायला घेऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व चटपटीत रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.